या खेकड्याने याला खाल्लं.
अच्छा.
आहे ताजी मच्छी.
उद्याचा आपला बेत. त्यामध्ये आम्हाला इथे खेकडा पण भेटला, तर या ठिकाणी पकडलाय त्याला समुद्रकिनारीच.
हा हा.
लय मज्जा येते. आणि ते बैलांची झुंज चालू आहे. तर तिथे लाईट हाऊस आहे. अक्षरशः ह्या दगडापर्यंत लाटा येऊन आपटतात कधी कधी. आणि इथून हा व्ह्यू समुद्र आणि इथे बेडरूम आहे. समुद्र, तिला खूप गर्व होत्या गोष्टींवर आणि तो गर्व जपायचा आहे आम्हाला. खूप छान असं वातावरण कॅप्चर करायला पण भेटतं आणि तुमच्यापर्यंत पण पोहोचवायला मला आता भेटलंय, तर ह्या आपल्या NRJ Queen या व्हिडिओच्या मार्फत. तर आता मी निघालो आणि आता आम्ही समुद्रावर चाललोय. हे बोलतात अथांग आणि अथांगचे पप्पा, ते दोघांना मज्जा वाटते समुद्रावर जायची, कारण का अथांगला समुद्रावर जायचं आहे तर अथांगच्या डॅडाला सुद्धा जायचं असतं कुठे पण. तर आम्ही आता निघालोय आणि आता हे समुद्र आलाय समोर, बीच, आमच्या मालवणी भाषेत हेळा.
ताकद काढून.
मठातून जाऊन आलो, आता समुद्रावर जातो. हा बाबू, शीप, हा शीप आहेत भरपूर इथे. हो हो, शीप आहेत, आपण शीप बघायला जाऊया. हा चला, आता आम्ही अथांगसाठी शीप बघायला चाललोय अथांग सोबत आणि इथे हेळेवर चाललोय आम्ही आमच्या समुद्राच्या. मासे पण भेटतात मस्त ताजे ताजे, पण आता काय कोण गेले नाहीत मासे पकडू, आता उद्या सकाळीच बघू हवे कोण गेले तर. इथे मम्मीच्या नावाने आमका लय ओळखतात, म्हणजे आवशीच्या नावाने आमका लय ओळखतात. हे हाय बोललो आवशीचं नाव का आमका देतात फटाफट मासे वगैरे. असे काय पैशा बिशाचे व्यवहार नाही होत, फ्री, सगळं फ्री. मामाच्या गावी सगळं फ्री भेटतं. गावची भेट, गावच्यांचं प्रेम. इथे हेळेवर चाललोय.
लय मज्जा येते लहानपणी ते इथे आम्ही घर बीर करायचो मस्त असं. ए अथांग बघ पाण्यात बसला खेळायला <laughs> त्याच्या डॅडा सोबत. <laughs> वाव. अथांग, अथांग, हा अथांग आमचा आणि हा समुद्र, अथांग समुद्र. ए नको नको दे, नको देऊस, त्याच्यात किडा असतो, दाखवते ये. आता नाहीये वाटतं, पण असतो त्याच्यात किडा. ते शंख शिंपल्या. नाही पोचलं. इथे घर आहे सर्व, मागे पण सर्व असे ओळखीतल्यांची. इथे सर्व म्हणजे वाडी आहे ही पूर्ण एकाच नावाची. तर माझ्या मामाचं नाव आहे पारकर आणि इथे सर्व पारकरांची वाडी. इथे सर्व पारकर, कनगुटकर, मयेकर असे सर्वजण इथे राहतात. आणि हे जे आहे व्ह्यू ते पण खूप मस्त. आणि हा इथे डोंगर आहे, प्लस तिथे लाईट हाऊस आहे. आता ती दिसते का माहीत नाही.
हा समुद्राची वाळू आहे ना, ती असं अशी सळकणारी नाहीये. म्हणजे असं मी उभी राहिली ना या पाण्यामध्ये तरी ती पायाखाली अशी सळकणारी नाही, कडक वाळू आहे. काय काय वाळू कसे जरा भीतीदायक असतात, म्हणजे पायाखालनं सळकते ती वाळू. आता बघा, आता मी पाय ठेवलाय पाण्यात, आता बघा माझ्या पायाचा छाप आहे तसंच आहे, नाही तर खूप डीप जातो पाय, ते जरा असं थोडं रिस्की असतं समुद्र. आता हे स्विमिंग करतायत, त्यांची मजा चालू आहे, एन्जॉय करतायत. इथे मोठे मासे पण येतात हा इथे, मी भरपूर टाइम बघितलेत. आता कोणते मासे आहेत हे माहित नाही, पण मी त्यांचं असं ते बोलतात ना, असं माशाच्या मागे असं टोक असतं, शार्क कसा समुद्रात फिरतो तसं ते टोक असतं, तसं असतं माशांना. पण ते डॉल्फिनला पण असतं आणि शार्कला पण असतं, त्यामुळे मला कळलं नाही ते कोणते मासे होते. तर डॉल्फिन पण आहेत या समुद्रात आणि शार्क सुद्धा आहे, त्यामुळे मला कळत नव्हतं. जेव्हा मी बसलेली आमच्या बाल्कनीमध्ये चहा पियत मामाच्या इथे, तर तेव्हा मला ते दिसले तसं टोक. तर मी व्हिडिओ केला होता, पण माझ्याकडनं चुकून तो डिलीट झाला, नाहीतर ह्या व्हिडिओमध्ये दाखवला असता. आणि हे गुरं सर्व ते इथे संध्याकाळच्या थंडाव्याला येतात. समुद्राचं पाणी लागून इथे थंड झालेली असते वाळू, त्यामुळे इकडेच असतात हे समुद्रकिनारी आणि थंडाव्याला असतात सगळे थांबून.
जा तिकडे जाऊन बसा जागेवर.
आणि तिथे पण भरपूर आहेत सर्व गुरं बसली, आणि इकडे पण आहेत.
अरे कशाला त्याला मारायला होते, काय करणार? ये ये इथे ये. इथे उभा राहा, इथे उभा राहा, तिकडे बघा. हा काय नाही, उभा राहा. जातो डॅड्या बरोबर, जातो डॅड्या बरोबर. मग घरात तर तुला पाणी पाहिजे असतं, इथे का नको पाणी तुला? हा? काय रे, घरात तर तुला पाणी पाहिजे असतं, इकडे का नको पाणी तुला? हा जा खेळ जा. दाड्याकडनं जा, फोन घेऊन जा, फोन घेऊन जा.
तिथे आमचं घर आहे आणि तिथून हे सर्व असं सीन दिसतो हा पूर्ण. आणि आम्ही तिथेच बसून बघतो इथे कोणती बोट गेली आहे का मच्छी पकडण्यासाठी.
काय नाही, ये जाऊया,
आता ती बघा तिकडे ती एक जाते, ती बघा मच्छी पकडायला.
नको जाऊया. हा शिप मध्ये जाऊया आपण, पहिलं पाण्यात जाऊया.
मग असं गेली तर तिथे आम्ही येऊन उभं राहतो इथे कडेला. म्हणजे ती बोट जेव्हा रिटर्न येत असते तेव्हा तिथूनच बघतो.
ते बाई रिंकू झुंज चालू.
मग आम्ही विचारतो मासे पकडलेत का, जर आम्हाला देणार का, तर देतात, नाही बोलत नाही. मोठ्या मनाची माणसं आहेत तिथे, देतात मासे पण फ्रीमध्ये आणि ते पण.
आणि हा माझा नाकवा बसलाय बोटीवर, आता मासे पकडायला जाणार आहे.
आणि ते बैलांची झुंज चालू आहे, भांडणं करायला आता उतरले ते. त्याच्या बाजूला ह्यांची पण मस्ती चालू आहे. ह्यांची भांडणं काय आता रात्रभर पण चालत राहिली ते. तर निघते मी आता, खूप काळोख झाला इकडे.
ये पाय धुया, ये पाय धुया.
आम्ही समुद्रकिनारी आलोय परत. रात्रीचे 8:30 वाजलेत आणि ते काका आहे, तुम्हाला लाईट दिसेमध्ये, ते बोटीन काका येत आहेत मासे घेऊन. आता बघतो त्यांच्याकडे मासे आहेत की नाही, कारण का मासे तर पकडायला ते गेले होते. त्यामध्ये आम्हाला इथे खेकडा पण भेटला, तर यात्रिकने पकडलाय त्याला समुद्रकिनारीच. आणि आता ह्याला आम्ही खेळायला घेऊन जातोय. हा एवढासा खेकडा तर खाण्यासारखा नाहीये, आता ह्याला खेळायला घेऊन जातोय.
ते स्पेशल आतांगसाठी.
आणि ते पण आतांगसाठी, मामाने घेतला आतांगसाठी खेकडा.
आता खेकडा पकडू की
ते का बांधून ठेव ना दोरी आहे, ही काय दोरी.
मग आणि कसं होतं, कधी कधी काही गोष्टी अशा अचानक समोर आलेल्या चांगल्या नसतात.
हे बघ, इथं बीळ त्याचं खेकड्याचं,
त्याला असं समुद्राजवळची वावटळ वगैरे पण बोलतात.
खेकड्याचं बीळ येऊ.
त्याच्यामुळे आम्ही तो खेकडा सोडून दिला. घरी काय त्याला आता घेऊन जायच्या भानगडीत नाही पडत.
दाखव रे, दाखव.
आणि हा दादा आलाय बोट घेऊन.
अजून हा असलो आहे पण
ॲक्च्युली ते मासे पकडायला गेलेला.
बिळात गेला.
आम्ही त्याच्यासाठी इथे आलो आहे.
बियात गेलो.
त्याने आम्हाला टाइम दिला होता 8:30चा. आम्ही त्याला विचारलं होतं कधी येणार.
लय मोठा आहे,
आम्ही आलो इथे.
गेला आतमध्ये, मोठा होता.
दाखव कसं पकडलास. सोडतोय कसं, रात्रीच्या टायमिंगला भेटलेला खेकडा आहे म्हणून नाही आता धरत त्याला, अचानक भयानं. तर आता सोडतोय, आता पळेल बघा कसा. ऐक तिकडेच घर करतोय.
न्यायला की खायला पाहिजे? काय करायचं, न्यायला की खायला विचारतात.
खायला मासे नेऊक पण हवी आहेत.
अरे मी बोलतो.
ही साईज आहे त्याची, पण घरी आहेत.
हां,
ह्याची आहेत,
किती आहेत तरी?
हां, म्हणजे मिक्स आहेत.
ह्याची आत मिक्स आहेत.
मिक्स आहेत का?
हा
हां, ही रेणवी, याला
हा, रेणू येते.
हा हा होय
पाटाई बोलतात. हा खेकडा.
हा
खेकडे होते पण आता रात्री झाला, रात्री आली ना, त्याच्यामुळे काढले नाही मी.
हा.
या खेकड्याने याला खाल्लं.
अच्छा.
आहे ताजी मच्छी.
अच्छा.
मगाशी आलो ना
हो.
ते दादांचा फेस दाखव.
तेव्हा थोडी दही नव्हती आणि आता पुन्हा वारा आलाय ना,
अच्छा अच्छा.
हो हो,
हां हां.
त्याच्यामुळे लवकर निघालो.
चालेल. म्हणजे असे मासे आणलात?
हो, असे म्हणजे मिक्स आहेत, ते वेगळे ते वेगळे आहेत, पण खाण्यायोग्य आहेत असं आहे ते.
हा हा हा. अच्छा, हा खाण्यासारखे आहेत ना हे लेप?
ना ना, हा बळा.
बडा.
चल
हा
बरं.
ठीक आहे, चालेल.
चला घरी चला.
त्याच्यासारखे असतात ना
होय होय.
हे? आता मी आता एवढं टाइम आलो म्हणजे असं गावात वगैरे.
हा हा तोच आहे तो.
हम्म.
हा मोठा झाला असा.
अच्छा, हा मोठा. अच्छा, ओके. हम्म. कोणते कोणते घेतोय?
बघ तुला जे हवे ते तसं.
तू घे, तू आणि हे खाणार आहेत.
जास्त नको, थोडेफारच हे कर. हां, कोलबी आहे बघा एक.
कुठे आहे?
हे बघा.
हे मासे घेतले आम्ही खायला.
हे हा, बस झालं.
नाट्याला आम्ही माग विकतो मच्छी, 150-200 रुपये झाली.
हा.
हा.
मार्केटमध्ये यायचं तुम्हाला 200
काय तो उत येतो.
नाही, आमची पण आता आले.
हे कुठे भेटतात विचार त्यांना. ते दादा शिंपल्यासारखेच असतात ना आपल्या, तोडे वगैरे,
मोठे खाण्यासारखी आणि ती आहे.
तोडे वगैरे ते इथे चाललेत गावातली लोक. ते बोलले काकाला आम्हाला पण येऊन काय 15ला जरा आलात तर गावात आहे. आम्ही पण आता जवळजवळ 2 वर्षानंतर आलो इथे. 21 मध्ये आलेलो आम्ही
तुमचं रिलेशन म्हणजे कसं?
तरी.
हा, हे कसे तयार होतात, चिखलाचा भाग असतो ना, चिखलाच्या भागात ते ऑटोमॅटिकली तयार होतात.
हां मग
हे वाले ते पैशाने घेतले.
काय बोलतो?
तू व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
हे भेटत नाही, 6-6 महिने येत नाहीत. त्यांना आता भेटले, मग त्यांनी स्वतःलाच ठेवले होते ते. हे त्यांनी खोलून दाखवलेले आहे आणि स्वतःला ते त्यातले दिले त्यांनी आपल्याला. शिजवत होते त्यांनी ठेवलेले शिजवायला, म्हणजे उद्या ते करणार होते त्याचं कालवण.
लागला मागे तर दुखतोय.
मस्त. आणि हे मासे घेतले
हे आपण किती मम्मा फिश आणली.
आणि हे मासे घेतले भरपूर आणि कालवं. तर उद्याचा आपला बेत.
हे काय आहे?
हे फिश आहे.
भाऊ पाठी हो.
हे ना 6 महिन्याने एकदा भेटतात, ते पण चिखलात भेटतात.
हिरवेवाले कसं काय ते?
तो प्रकार असतो शिंपल्याचा.
त्याला काहीतरी वेगळं बोलतात
अरे ते व्हिडिओ मध्ये एकदा मी बघितलेले, खाल्ले नाही पण कधी.
असं. हे भेटत नाहीत आणि हे विकत पण नाही भेटले तर पटकन.
हे विकतही नाही भेटत, विकत पण नाही भेटत.
यांनी आता दिले त्यांच्यातल्या घरातले खाण्यामधले दिले आपल्याला वाटा ह्यांनी त्यांनी. हा
एवढे भेटले.
हा, तो बोलतो हे भेटले ना, एवढे भेटतात ना की उचलून बस.
हा, कसं वाटलं? तेव्हा स्मेल घेतोय का बघतोय मासे?
ते तुम्ही असंही आता टेस्ट करू शकता, बॉईल आहे ते.
हा, हा, ते हे मधलं आहे ना, हे काळं असतं, ते काढायचं ते त्यातलं
इथे उभा राहा, इथे उभा राहा, इथे उभा राहा.
आणि खायचं ते.